शिवयोग साधक परिवार आयोजित श्री ललित सहस्रनाम कुंकुमार्चन आराधनेत 800 महिला भगिनींनी सहभाग घेतला.
शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त शिवयोग साधक परिवाराच्या वतीनं ललित पंचमीच्या शुभदिनी बाळीवेस इथल्या श्री मल्लिकार्जुन मंदिरात सायंकाळी 5 वाजता श्री ललित सहस्त्रनाम कुंकुमार्चन साधना आयोजित करण्यात आली होती. या प्रसंगी 800 महिला साधकांच्या उपस्थितीत भगवती श्री भ्रमरांबिका देवी चरणी कुंकुमार्चना साधना समर्पित करण्यात आली. कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते. देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यानंतर देवी जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येतं. सहस्त्रनाम जप करत कुंकुमार्चन केलेलं कुंकू दररोज सकाळी लावल्यास कार्यसिद्धीसाठी लाभ होतो. देवीला कुंकू हे प्रिय आहे. मूळ कार्यशक्ती तत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली आहे. शक्तितत्वाची दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवानं करतात. दरवर्षी ललित पंचमीच्या शुभदिनी श्री कपिलसिद्ध मल्लिकार्जुन मंदिरात भगवती श्री भ्रमरांबिका देवीसमोर असंख्य भक्तांच्या उपस्थितीत कुंकुमार्चन साधना करण्यात येते. दरम्यान देवीची महाआरती आमदार विजयकुमार देशमुख, राजशेखर हिरेहब्बू तसंच मनोज हिरेहब्बू यांच्या हस्ते करण्यात आली. या कुंकुमार्चन साधनेचं पौरोहित्य वेदमूर्ती मल्लीनाथ माळगीस्वामी यांनी केलं.
ऐश्वर्याय नमः, ओम महावीर्याय नमः, ओम महाबलाय नमः, ओम महाबुद्ध्यै नमः, ओम महासिद्ध्यै नमः, ओम महायोगेश्वरेश्वर्यै नमः, सेविताय नमः, ओम अश्वारूढाधिष्ठिताश्वकोटि कोटि भिडावताय नमः, ओम नमः, ओम गिरीचक्रधामीकाक्षकवन्दिताय नमः, ओम भण्डसैन्यवधशक्ति विक्रमहर्षाय नमः, पुत्र भाव विक्रमनन्दिताय नमः, ओम मंत्रिणं बालविष्णु विषम वदतोषि, ओम कामेश्वर मुखालोककल्पित श्री गणेश्वराय नमः, चंद्रनिर्मुक्त शस्त्र प्रत्यस्त्र वर्षिण्य, ओम चंपकाशोक पुंगाक सर्वंतिक रसत्वचाय नमः, ओम गोपेन्द्र मणिश्री कनकोटीर मंडिताय नमः, ओम अष्टमी चंद्र बिभ्रराज ललित स्थलशोभिताय नमः.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उत्सव अध्यक्ष संतोष कुमार सिरसी, फोरम अध्यक्ष केदार जिरगे, कार्याध्यक्ष शिवानंद शेटे यांच्यासह शिवयोग साधक परिवाराच्या सर्व साधकांनी परिश्रम घेतले.
शिवयोग साधक परिवाराकडून चालू आहे आणि हा सोहळा 10 ते 12 वर्ष झाला असेच चालू आहे आणि वर्षानुवर्षे असेच चालू राहणार आहे.
शिवयोग साधक परिवार यांच्या या संस्थेच्या माध्यमातून आम्ही मागील 8 ते 10 वर्षापासून ललिता पंचमीच्या दिवशी ललिता सहस्त्रनामावली कुंकुमार्चना साधना या ठिकाणी आम्ही मागील 8-10 वर्षापासून घेत आहोत. त्याचाच आज या ठिकाणी साधना चालू आहे. तर साधनेचा आमचा शिवयोग साधक परिवार आमचा मेन उद्देश म्हणल्यानंतर ना आम्हाला लक्षचंडी याग हा आमचा मेन उद्देश असून हा लक्षचंडी यागाचा जो आमचा संकल्प आहे, संकल्पपूर्ती होण्यासाठी आम्ही मागील 8-10 वर्षापासून ललिता सहस्त्र नामावली व विविध कार्यक्रम आम्ही या ठिकाणी राबवत आहोत.